Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. shivlilamrut adhyay 5. पाचव्या अध्यायामध्ये प्रदोष व्रताचा महिमा वर्णन केला आहे. या अध्यायाचं पठण करा, प्रदोष व्रत करा, आपलं गेलेलं वैभव पुन्हा प्राप्त होईल. आपल्या जीवनातील प्रत्येक संकटाचं, प्रत्येक समस्येचं निरसन होईल.
श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरेचारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार, शास्त्रवक्ते करीती विचार, परी जे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा, तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन, संतती संपत्ती दिव्य ज्ञान, पाहिजे तीही प्रदोषव्रत पूर्ण यथासांग करावे. प्रदोषव्रत भावे आचरिता, या जन्मी प्रचिती पावी तत्वता, दारिद्र्य आणि महाव्यथा निःशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान, द्वादश वर्षी महद्भाग्यपूर्ण, हे जो असत्य मानिल व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान, उमा वल्लभ चरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्युगंडांतरे दारुण, प्रदोषव्रते जाती निरसोन, ये विषयी इतिहास जाण. सूत सांगे शौनकांदिका. विदर्भ देशींचा भूभुज, सत्यरथ नामे तेजपुंज, सर्वधर्मरत पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा, बहुदिवस राज्य करीत, परी शिवभजनी नाही रत, त्यावरी शाल्य देशींचा रूपनाथ, बळे आला चालून या. आणिक त्याचे आप्त, क्षोणीपाळ साह्य झाले बहुत, सप्त दिवसपर्यंत युद्ध अद्भुत जाहले. हा एकला ते बहुत, समरभूमीसी सत्यरथ, धारातीर्थी पावला मृत, शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले 9 मास, एकलीच पायी पळता वनवास, थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्यहरिणी, कंटक सरांटे रुतती चरणी, मूर्छना येऊनी पडे धरणी, उठोनी पाहे मागे पुढे, शत्रू धरतील अकस्मात, म्हणून पुढती उठोनी पळत, किंवा ते विद्युल्लता फिरत, अवनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मंडित, हिरा ऐसे दंत झळकत, जिचा मुखेंदू देखता रतिकांत, तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गतिगहन, जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण, ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती, जेवी नैषधरायाची दमयंती, की भिल्ली रूपे हेमवती, दुस्तर वनी तैसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जाण, पडली तीस काढील कोण, असो एका वृक्षाखाली येऊन परमव्याकुळ पडियेली. शांतीची शते दासी, ओळंगती सदैव जिये पासी, इंदुमती नाम जियेसी, भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दीनवदनी, जिव्हा मुख वाळेन मिळे पाणी, ती प्रसूत झाली तेची क्षणी, दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत, कोण उदक देईल तेथ, बाळ टाकोणी उठून बैसत, गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली तेच क्षणी, ओंजळी भरुणी घेतले पाणी, तव ग्राही नेली ओढुनी, विदारुणी बक्षिली. घोर कर्माचे विधान, वनी एकला रडे राजनंदन, तव उमा नामक विप्रपत्नी जाण, विगतधवा पातली. माता पिता बंधू पाही, तिये लागी कोणी नाही, एक वर्षाचा पुत्र तीसही, कडेही घेऊन आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन, ऐसे बाळ उमा देखोन, म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न, कोणी टाकले दुस्तरवनी. म्हणे कोण जाती कोण वर्ण, मी कैसे नेऊ उचलून, जावे जरी टाकून, मृगव्याघ्र भक्षितल की. स्तनी दाटूनी फुटला पान्हा, नेत्री ढाळीत अश्रू जीवना, बाळ पुढे घेऊन ते ललना, मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ, म्हणे नेऊ की नको बाळ, तव तो कृपाळू पयफेन धवल, यतिरूप धरुणी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी, बाळ नेई संशय न धरी, महद्भाग्य तुझे सुंदरी, क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात, समान पाळी दोघे सुत, भणंगासी परिस होय प्राप्त, तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी जोडत, की चिंतामणी पुढे येऊ पडत, की मृतांच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलोनी त्रिपुरारी, गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊन ते नारी, देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत, राजपुत्राचे नाम ठेवले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत, कडिये खांदी घेऊन या. लोकपुस्ता उमा सांगत, माझे पोटीचे दोघे सुत. ऐसे हिंडता हिंडत एकचक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत, शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत, शांडिल्य त्यात मुख्य ऋषी. तो शिव आराधना करती विधियुक्त, तो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकित, तो शांडिल्य ऋषी बोलला, आहा कर्म कैसे गहन, हा राजपुत्र हिंडे दीन होऊन, कैसे विचित्र प्राक्तन. उमावचन ऐकती झाली, ऋषींचे चरण उमा धरित. म्हणे याचा सांगा पूर्ववृत्तांत, त्रिकालज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण, यावरी शांडिल्य सांगे वर्तमान. याचा पिता जाण सत्यरथ. वी होता नृप जाण, प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून, नगर त्याचे वेडिले. शत्रूंची गजबज ऐकून, उठला तैसीच पूजा सांडून. तो प्रधान आला पुढे धावून, शत्रू धरून आणले. त्याचा शिरच्छेद करून, पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे. तैसासी जाहून करी भोजन, नाही स्मरण विषयांदा. त्याकरिता या जन्मी जाण, सत्यरथ अल्पायुषी होऊन, अल्पवयात गेला मरुण. म्हणून पूजन न सोडावे. त्याच्या मातेने सवत मारली, ती जळी विवशी झाली. पूर्ववैरे ओढून गेली, क्रोधे भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत, म्हणून या माता पिता रहित अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोषकाळी अव्यग्र पूजावा इंदोमौळी, पूजन सांडुनी कदाकाळी सर्वताही न उठावे. भवानीस बैसुनी कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत, वागदेवी वीणा वाजवीत, वेणू पुरहूत वाजवीतसे, अंबुज संभव ताल संवारी, भार्गवी गातसे मधुरस्वरी, मृदंग वाजवे मधुकैटभारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिव प्राणमित्र हस्त जोडोनी उभा समोर, यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्रिका झाला. तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत, पूर्वी घेतले दुष्ट अमित, दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी सदा. परान्ने जीवा दग्ध यथार्थ, दुष्टपतिग्रहे दग्ध हस्त, श्री अभिलाषे नेत्र दग्ध होत, मंत्रांसी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोणी घातले ऋषींचे चरणी, तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णा अतिविशेष, निराहार असावे त्रयोदशीस, दिवसा सत्कर्म आचरवे. 3 घटिका झालिया रजनी, प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी, गोमये भूमी सारवोनी दिव्य मंडप उभारीजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षु दंडे करुण, मंडप कीजे शोभायमान, रंगमाळा नानापरी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण, शुभ्रगंध सुवास सुमन, मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करून देखा, अंतर्बाह्य न्यास मातृका, दक्षिण भागी पूजावे मुरांतका, सव्यभागी अग्नितो. वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरवपूर्ण, अष्टदिक्पाल पूजन सप्तावर्णी शिवपूजा. यथासांग शिवध्यान मग करावे पूजन, राजोपचारे सर्व समर्पूण करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ, जय कोटी चंद्र सुशीतळ, सचिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकून बाळ उपदेशिले दोघे जण, मग ते एक मने करून राहते झाले एकचक्री. 4 महिनेपर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत, गुरुवचने यथार्थ शिवपूजन करती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था, शतब्रह्म हत्यांचे पापमाथा. होय सांगता शांडिल्य, सर्व पापा होनी पापथोर, शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर, सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदी तीरी क्रीडत, दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन, माता संतोषली देखून, म्हणे प्रदोषव्रताचा महिमा जाण, ऐश्वर्य चढत चालले. राजपुत्रास म्हणे ते समय, अर्धद्रव्य विभाग घेई, एरू म्हणे सहसाई, विभाग न घेई आग्रजा. या अवनी तीरधन आमुचेच आहे संपूर्ण, असा ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुणी परमसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागुनी परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त स्पर्शने बळवीर्य हरित कौटिल्य दंभ संयुक्त महा अनर्थ करणी. ब्रह्मसुतासी तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण स्वरूपसुंदर मन्मथाहून आकर्णने कोमलांग. जवळी येऊनी पाहत तो मुख्य नायिका विराजित अंशुमती नामे विख्यात गंधर्वकन्या पद्मिनी. कोद्रबीन नामा गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती पिता पुसे महिषाप्रती हे कन्या अर्पू कोणाते.
मग बोले हिमनग जामात धर्मगुप्त सत्यरथाचा सुत तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती.
हे पूर्वींचे शिववचन असो यावरी अंशुमते पाहे दुरुण न्याहाळित राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीरसिंधूत रोहिणी रमण काय आला कलंक धुवून तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती न्याहाळी. 32 लक्षण संयुक्त अजाणु बाहू चापशरमंडित विशाल वक्षस्थळ चालत करी नायक जापरी. ऐसा तो गुणाढ्य देखूनी त्वरित अंशुमती सखया प्रती सांगत तुम्ही तुझ्या वनाप्रती जाऊनी समस्त सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या आणि कावणा अंशुमती एकली जाणा राजपुत्रा खुणावित. भूरह पल्लव पसरुणी एकांती घातले आसन वरी वृक्ष डहाळिया भेदून भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन विशाल भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार मंजुळ भाषिणी नेत्र कटाक्षबाणी विंधिले ते लावण्यहरणी मनोज मूर्छना सावरुणी वर्तमान पुसे तयाते. शृंगार सरोवरा तुझपासी मी वास करीन राजहंसी देखता तव वदन दिव्यशशी मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्रमिलिंद की तव वचन गर्जता अंबुद मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुहुनी तेज विशाळ आत्मकंठीची काढली मुक्ता फळमाळ कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवीत. म्हणे मी काया वाचा मने करुण तुझी ललना झाले पूर्ण यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता झाला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अनंत तव पित्यासी कळता मात घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती 3 दिवसा येईन या स्थळाप्रती तुम्ही यावे शीघ्रगती लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेगे आली पितियापाशी झाले वर्तमान सांगे त्यासी तो परममानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान शांडिल्य गुरुचे वचन स्मरुण म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरु चरणी ज्याचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय नून काळमृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान एरी म्हणे धन्य धन्य शिवभजन.
फळ देत चालले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्वराज सहपरिवारेसी सर्व सामग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोहत छत्रसेना सुखासुन त्वरित धाडुनी उभा आणवली. यावरी यथा सांगलग्न चारी दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून पडिला नाही ते धवा. स्वर्गींच्या दिव्य वस्तू अमौलिक सतेज विहिणीस देत गंधर्वराज. लक्ष रथ 10 सहस्र गज तेजपुंज 1 लक्ष वाजी 1 लक्ष दासदासी अक्षय कोश रत्नराशी अक्षय भाते देत शक्तीसी दिव्य चाप बहुसाल. अपार सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळिवंत उमा दोघा पुत्रांसमवेत मान देऊन बोलविली. सुखासनारूढ अंशुमती पती सवे चालली शीघ्रगती. कनकवेत्र पाणी पुढे धावती वाहना सवेजियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळभार. येऊनी वेडिले विदर्भ नगर सत्यरथ पितियाचे. नगर दुर्गा वरुणी अपार उल्हाट यंत्रांचा होत भडीमार. परिगंधर्वांचे बळफार घेतले नगरक्षणार्धे. जेने पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाव दुर्मर्शन. तो जिताची धरुणी जाण आपला करुण सोडला. देशोदेशींचे प्रजाजन धावती करभार घेऊन उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ झाला. माता उमा बंधू शुचिव्रत त्या समवेत राज्य करीत 10 सहस्र वर्षांपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्रे दिधली. दुर्भिक्ष जळशोष अवर्षण आदी व्याधी वैधव्य मरण दुःख शोह कलह विघ्न राजातुनी पळाली. प्रजा भूदेवदायाद देती रायासी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत यौवराज्य शुचिव्रता ते देत पारिपत्य सर्व करी. ऐसे 10 सहस्र वर्ष राज्य करुण सुदत्तपुत्रासी राज्य देऊन चिंतितामणी उमाधवर चरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पाहुनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवविमानी बैसती करीत स्तुती शिवाची. कैलास पदासी जाऊन जगतात्मा शिव विलोकून जय जयकार करून लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदय धरुण समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीते जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापा होय क्षय जेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसोनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकुणी ग्रंथ तेथे कैसे दारिद्र्य मृत्यू सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिवपाठी राखित सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्यरचना फळे आली पाडास कुतर्कवादी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा नयेसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड पंचमाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.
Shri swami samarth.